नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आपण समास या व्याकरणातील घटकाबद्दल अभ्यास करत होतो, चर्चा करत होतो आणि त्याच्यामध्ये आपलं पहिल्यांदा आपण समास म्हणजे काय, सामासिक शब्द म्हणजे काय, विग्रह म्हणजे काय, ते कसा करायचा, या सगळ्या गोष्टी आपण बघितल्यानंतर समासाचे जे चार प्रकार आहे ते चार प्रकार तुमच्या लक्षात आले असेल. समासाचे प्रकार हे त्याचे पहिलं पद महत्वाचं का दुसरं पद महत्वाचं त्यावरून ठरतात हे तुम्हाला कळलं. आणि अव्ययभाव समास असेल तर पहिलं पद महत्वाचं, तत्पुरुष समास असेल तर दुसरं पद महत्वाचं, द्वंद्व समास असेल तर दोन्ही पद महत्वाची आणि बहुव्रीही समास असेल तर दोन्ही पदे महत्वाची नसून तिसऱ्याच पदाचा बोध होतो तो बहुव्रीही समास. हे बघितल्यानंतर मग आपण अव्ययभाव समासाची उदाहरणं बघितली आणि अव्ययभाव समास हा समजून घेतला. त्यानंतर आपण विभक्ती तत्पुरुष, तत्पुरुष समासाचे तीन प्रकार, त्याच्यातील विभक्ती तत्पुरुष समास आपण त्याची उदाहरणं बघितली. आणि आता विभक्ती तत्पुरुष समासाची जी विभक्तीने आणखीन मी जी उदाहरणं नव्हती तुम्हाला दाखवली, फक्त आता आपण ती तोंडी घेऊया. आता तृतीय तत्पुरुष समास असेल तर त्याला ने इशी लागतं हे तुमच्या लक्षात आलं. मग त्याच्यासाठी कुठली कुठली उदाहरणं आहे बघा. आता मतिमंद, मतीने मंद म्हणजे बुद्धीने कमी, मंद असं, किंवा कर्मवीर, कर्माने वीर, ने लागलेलं आहे. गुणहीन, गुणाने हीन असं गुणहीन, शास्त्र शुद्ध, शास्त्राने शुद्ध, चिंताग्रस्त, चिंताग्रस्त चिंतेने ग्रस्त असं, ईश्वर निर्मित, ईश्वराने निर्माण केलेले असं. अशा पद्धतीने आपण तृतीय तत्पुरुष समासाचं सांगता येतं. त्यानंतर आपण चतुर्थी तत्पुरुष समासाची उदाहरणं बघताना आपण म्हणूया की लोकप्रिय, लोकांना प्रिय, सला ते सला ना ते असं आपण त्याचं तृतीय, द्वितीय आणि चतुर्थीचं असतं. त्यामुळे मग सला ते सला ना असं लागतं. त्यामुळे देवघर, देवासाठी घर हे मी तुम्हाला सांगितलेलं होतं की साठी म्हणजे लाच, देवाला घर, देवासाठी घर, साठी जरी आलं तरी ते चतुर्थी तत्पुरुष समास आहे हे तुम्ही नीट लक्ष ठेवा, कारण साठी हा शब्द खूप वेळा जोडला जातो. तर क्रीडांगण, क्रीडेसाठी अंगण, किंवा कार्यालय, कार्यासाठी आलय, आलय म्हणजे ते ठिकाण, जागा असं. पोळपाट, आता पोळपाट पोळीसाठी पाट म्हणजे पोळपाट. वसतिगृह, वसतीसाठी गृह, गृह म्हणजे घर. विद्यार्थी गृह, विद्यार्थ्यांसाठी गृह. हे झालं चतुर्थी तत्पुरुष समास. त्यानंतर आपण पंचमी ऊन हुनचा प्रत्यय बघणार आहोत. तर ऋणमुक्त, ऋणातून मुक्त, लक्षात घ्या, म्हणून ऊन हुन लागतो, तून हुन. भयमुक्त, भयापासून मुक्त, दुःखमुक्त, दुःखापासून मुक्त, अशा पद्धतीने. बंधमुक्त, बंधापासून मुक्त.
किंवा चाचीचे षष्टी तत्पुरुष समासाची उदाहरणं, आत्मविश्वास, आत्म म्हणजे स्वतःचा विश्वास, स्वतःवरचा विश्वास, आम्रवृक्ष आंब्याचा वृक्ष, कल्पनाशक्ती कल्पनेची शक्ती, कलानंद कलेचा आनंद, असं चाचीचे लागतो तो समास असतो षष्टी तत्पुरुष समास. त्यानंतरचा समास आहे आपण सप्तमी त इ आ, आत असं आपल्याला ते सांगायचं असतं. म्हणजे काय तर घरकाम आपण बघितलं, घरातील काम, किंवा उद्योग महर्षी उद्योगातील महर्षी, वनमाला वनातील माला, हे म्हणजे एखादी गोष्ट आत, पिशवीत जसं म्हणतो, घरात, वर्गात, हे जसं आत असतं त्याप्रमाणे मग ते त या लागतं, म्हणून तिथे सप्तमी तत्पुरुष समास असतो. हे आपण बघितलेलं होतं. आता आपण याच्या पुढचा घटक म्हणजे तत्पुरुष समासातीलच पुढचा प्रकार आपण बघणार आहोत. समास बघतोय. समास. आता कर्मधारय समास म्हणजे कसा, काय म्हणतात, कर्मधारय समास कशाला म्हणतात, तर ज्या तत्पुरुष समासातील पदे एकाच विभक्तीत म्हणजे प्रथमा विभक्तीत असतात तेव्हा त्यास कर्मधारय समास असे म्हणतात. की दोन्ही पद प्रथमामध्ये, प्रथमा विभक्तीत म्हणजे इथे जसं द्वितीया, तृतीया, चतुर्थी या विभक्तीमध्ये न राहता ती प्रथमा विभक्तीमध्ये असतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या आणखी लक्षात याच्यासाठी येईल की यातील बहुतांशी पदे ही बघा असा, असे, अशी, सारखा, सारखी, सारखे, हाच, हीच, हेच किंवा रूपी अशा शब्दांनी जोडली जातात. म्हणजे जेव्हा आपण त्याचा त्या शब्दांचा विग्रह करतो तेव्हा विग्रह करताना आपल्याला हे जे मध्ये मध्ये शब्द घालून आपण ते जोडतो आणि म्हणून मग त्याला त्या लक्ष ही जोडल्या गेली अशा शब्दांनी की तुम्ही समजून घ्या की ती कर्मधारय समास आहे. पण आपण याचं नुसतं एवढ्याच पुरता थांबणार नाही, एवढं शब्द जोडले की असं नाही आपण की कर्मधारय समासाचे आणखीन काय विशेष आहे किंवा त्याची काय वैशिष्ट्य हे पण आपल्याला नीट समजली पाहिजे. वरवर अभ्यास करून नाही चालणार. आता त्याची पहिले आधी उदाहरणं घेऊया आणि मग तुमच्या लक्षात येईल की कसा. जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं की असा, असे, हेच, हाच, हीच, सारखा, सारखी असे कसे जोडले जातात. उदाहरण बघा, अमृतवाणी. आता अमृता सारखी वाणी, ते आपण सारखी असं यांनी जोडलेलं आहे, मधले शब्द इथे गाळलेला आहे, अमृतवाणी तयार, सारखी शब्द, मग अमृता सारखी वाणी विग्रह करताना आपण सारखी जोडली म्हणून कर्मधारय समास. चिरस्थायी, चिरस्थायी, चिर, चिर म्हणजे काल, कायम, कायम असे, मग चिर असे स्थायी कर्मधारय समास. तपोधन, तप हेच धन कर्मधारय समास. दीर्घकाळ, दीर्घ हाच काळ कर्मधारय समास. महात्मा, महान असा आत्मा कर्मधारय समास. जीवन वृक्ष, जीवन रूपी वृक्ष, रूपक जेव्हा असतं ना, रूपक दिलेलं असतं तेव्हा असं जीवन रूपी वृक्ष कर्मधारय समास. सुसंवाद, हा इथे मात्र बघा आता सु म्हणजे चांगला, चांगला असा संवाद. आता जेव्हा सुविचार, सु म्हणजे चांगला असं आपण द्यायचं त्या पद्धतीने. आता याच्याच उलट तुम्हाला असं दुष्काळ, दुष् म्हणजे वाईट असा काळ अशा पद्धतीचं सुद्धा येऊ शकतो. कर्मधारय समासाचे पोट प्रकार लक्षात ठेवा. हे तुम्हाला खरं तर समजलं तरी खूप झाले, परीक्षेला मात्र तुम्हाला असं त्याचे पोट प्रकार कर्मधारायचे नाही, नुसते तुम्ही कर्मधारय समास लिहिला तरी तुम्हाला पूर्ण मार्क मिळणार, त्याचे पोट प्रकार लिहिणं अपेक्षित नाही. पण मी म्हटल्याप्रमाणे की आपण वरवरचा का अभ्यास करायचा, आपण सविस्तर दीर्घ खोल सखोल अभ्यास करायचा, आणि म्हणून मग मी त्याचे पोट प्रकार दिले की कसं काय, तर एक तर कर्मधारय समासामध्ये विशेषण विशेष्याची जोडी असते, लक्षात घ्या, विशेषण आणि विशेष्य हे असतं. विशेषण तुम्हाला विशेषण माहितीये की नामाबद्दल किंवा सर्वनामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण म्हणतात. मग आता उदाहरणार्थ तुम्हाला लक्षात आलं असेल की एखाद्या मुलाबद्दल तो हुशार मुलगा आहे, तर हुशार हे काय झालं, त्या नामाबद्दल, त्या मुलाबद्दल, सर्वनामाबद्दल हुशार सांगितले, विशेषण. तसंच आता विशेषण असतं. आता पूर्वपद विशेषण म्हणजे काय की आधीचं पद, पहिलं पद हे विशेषण असतं, पूर्वपद विशेषण. जसं आता उदाहरणार्थ पितांबर, पिवळे असे आंबर, पिवळे हे काय झालं, त्या आंबरबद्दल विशेष माहिती सांगितली की त्या आंबरचा रंग कसा आहे, तर पिवळा रंग आहे. आंबर म्हणजे वस्त्र, हा, तर पिवळे, पिवळा रंग आहे म्हणून पिवळे हे झालं विशेषण, म्हणून मग इथे विशेषण पूर्वपद असं त्याला समास.
समास हा हा आहे. आता मी तुम्हाला आणखीन एक थोडंसं सांगते की पितांबर शब्दाचा अर्थ असा पण होऊ शकतो की ज्याचे वस्त्राचा रंग पिवळा आहे असा तो, तर आपण गणपती असं म्हणू शकतो. विशेषण बहुव्रीही समास, हा बहुव्रीही समास असं त्याचं उदाहरण होऊ शकतं. म्हणजे तुम्ही जसा विग्रह कराल तसा त्याचा समासाचा प्रकार ठरवला जातो. आता तुम्ही इथे तुम्हाला बहुव्रीही समास नाहीच आहे, पण मग पिवळे पितांबर आलं तर मग तुम्ही हा बहुव्रीही समासाचा न लिहिता, आपल्याला अभ्यासाला नाही म्हणून न लिहिता आपण पिवळे असे आंबर लिहून कर्मधारय समास असं लिहायला हरकत नाही. आता विशेषण उत्तरपद, उत्तरपद म्हणजे दुसरं पद, की पहिलं पद जसं विशेषण होतं, आता इथे दुसरं पद विशेषण असणार आहे. घन नीळ, नील, आता नील, नील म्हणजे निळा, आता इथे मात्र नील हा शब्द दुसरा आलेला आहे म्हणून विशेषण उत्तरपद. मग निळा असा घन, निळा असा घन असं त्याला म्हणायचंय. विशेषण उभयपद म्हणजे दोन्ही विशेषणाचं काम करते. हिरवा गार, आता हिरवा पण विशेषण आहे आणि गार पण, म्हणून हिरवा असा गार. उपमान पूर्वपद, उदाहरणार्थ चंद्रमुख, चंद्रा सारखे मुख, म्हणून इथे उपमान, उपमान पूर्वपद म्हणजे आपण जे उपमेय उपमान तुम्हाला आपल्या याच्यामध्ये अलंकारामध्ये गेलेलं आहे, तर मग इथे उपमान, उपमा जी दिलेली असते ते उपमान हे पहिल्यांदा येतं. म्हणून आता बघा मुख, चंद्रमुख, चंद्राची उपमा दिलेली आहे, मुखाला चंद्र हे उपमान झालेलं आहे म्हणजे चंद्रासारखे मुख. उपमान उत्तरपद म्हणजे मुख चंद्र, आता मुखचंद्र असंच आहे, चंद्रमुख किंवा चंद्रमुख म्हटलं तर उपमान पूर्वपद, मुखचंद्र म्हटलं की उपमान उत्तरपद, दोन्हीच मात्र विग्रह आपल्याला सारखाच ठेवायचा आहे, चंद्रासारखे मुख. रूपक उभयपद, रूपक उभयपद विद्या धन, विद्या हेच धन, म्हणजे या प्रत्येक सामासिक शब्दातील दुसरे पद महत्वाचे, लक्षात घ्या, प्रत्येक सामासिक शब्दातील दुसरे पद महत्वाचे आणि त्या परस्परांचा संबंध विशेषण विशेष्य असा असतो. त्याला तत्पुरुष समासाचाच प्रकार आहे कर्मधारय समास. आता आपल्याला पुढचा घ्यायचा भाग तो तिसरा प्रकार. तिसरा प्रकार म्हणजे कर्म तत्पुरुष समासातीलच विभक्ती तत्पुरुष झाला, कर्मधारय तत्पुरुष झाला, आता द्विगु हा तत्पुरुष समासातील तिसरा प्रकार आहे. तर आता द्विगु समास खूप खूप सोपा आहे, खूपच सोपा आहे, लक्षात घ्या. कसं काय, तर या सामासिक शब्दातील पहिले पद संख्या विशेषण असते. मग असे आपण विशेषण बघितले पण ते संख्या विशेषण नाही, ते गुण विशेषण असते. इथे मात्र संख्या विशेषण असते व सामासिक शब्दावरून एक समूह सुचवला जातो. या सामासिक शब्दावरून काय होतं की समूहाचा बोध होतो.
उदाहरणार्थ आता बघा, अगदी सोपे उदाहरण. त्रिदल, तीन दलांचा समूह, समूहवाचक म्हणजे समूह सुचविला असतो आणि पहिलं पद त्रि, त्रि म्हणजे तीन, संख्या विशेषण असतं. त्रिदल, तीन दलांचा, त्रि म्हणजे तीन दलांचा समूह, म्हणजे इथे संख्यावाचक विशेषण आहे, संख्या विशेषण आहे आणि समूहाचा बोध होतो. तीन ह्या समूह संख्या. तर पंचपाळे, पाच पाळ्यांचा समूह, परत पाच संख्या विशेषण. नवरात्र, 9 रात्रींचा समूह. आठवडा, 8 दिवसांचा समूह. दशदिशा, 10 दिशांचा समूह. तुमच्या लक्षात आलं असेल द्विगु समास. ही सगळी द्विगु समासाची उदाहरणं आहेत की 5 पाळ्यांचा समूह, 9 रात्रींचा समूह, 8 दिवसांचा समूह, अशा पद्धतीने त्याचा विग्रह करायचा. हे सामासिक शब्द त्रिदल, पंचपाळे आणि 3 दिवसाचा समूह, 5 पाळ्यांचा समूह हे झाले त्याचा केलेला विग्रह. आता द्विगु समासाची आणखी काही उदाहरणं बघूया. द्विदल, 2 दलांचा समूह. आता मी हे मुद्दा म्हणून 2, 3, 4, 5, 6 असं मुद्दा म्हणून घेतलेलं तुमच्या लक्षात येईल. 2 दलांचा समूह द्विगु समास. त्रिकोण 3 कोनांचा समूह. चौक 4 रस्त्यांचा समूह. आता याच्यामध्ये तुमची आणखी उदाहरणं वाढू शकतात. चौकोन, अशा पद्धतीने. पंचारती 5 आरत्यांचा समूह. षण्मुख 6 मुखांचा समूह. सप्तर्षी 7 आहांचा म्हणजे दिवसांचा समूह, नाही 7 ऋषींचा समूह असं पाहिजे होतं तिथे. एकच मिनिट. आता मी थोडस ते चुकलेलं दुरुस्त केलं. 7 ऋषींचा समूह, ठीक आहे, 7 ऋषींचा समूह आलं. तर द्विगु समास तुमच्या लक्षात आलं. 2, 3, 4, 5 असं संख्यावाचक शब्द आहे, विशेषण आहे. त्यामुळे द्विदल, त्रिकोण, चौक, पंचारती. आपल्याला याच्या अशी अजून उदाहरणं घेऊ शकता येईल की पंचमुख, षटकोन किंवा 7 सप्ताह यासारखी आपल्याला आणखीन उदाहरणं घेता येईल. पंचकोन झालं, चौकोन यासारखी. यानंतर आपण पुढचं बघूया.
आता द्विगु समास सोपा आहे, त्या समजला. आता आपल्याला तिसरा समास म्हणजे मुख्य समासामधला तिसरा भाग समजून घ्यायचा आहे की द्वंद्व समास. आपण पहिला अव्ययीभाव समास बघितला, पहिलं पद महत्वाचं, दुसरा तत्पुरुष समास बघितला, दुसरं पद महत्वाचं. आता आपण द्वंद्व समास, या समासामध्ये तुम्हाला सांगितलं होतं की दोन्ही पदे, समासातील दोन्ही पदे महत्वाची असतात. उदाहरण बघा की आई वडील, याच्यामध्ये तुम्ही सांगू शकता आई महत्वाची आहे नाही वडील महत्वाचे, असं काही नाही. आई आणि वडील हे दोघंही तितकेच महत्वाचे, सारखेच महत्वाचे. म्हणून आपण याचा विग्रह करताना आपण म्हणतो आई आणि वडील. लक्षात घ्या, आई आणि वडील. स्त्री पुरुष, मग पुरुष महत्वाचे का स्त्री महत्वाची सांगता येईल, म्हणून स्त्री आणि पुरुष. भेदाभेद, आता इथे भेद किंवा अभेद असं मी लिहिलेलं बघा, लक्षात घ्या, भेद आणि अभेद असं नाही लिहिलं. आता किंवा का लिहिलं असेल तर एक लक्षात घ्या की याच्या जेव्हा विरुद्धार्थी शब्द एकत्र येतात तर त्या दोन्ही बरोबर नसेल, दोन्ही बरोबर नसेल कसं काय, तर एकतर भेद असेल किंवा अभेद असेल, दोन्ही एकत्र बरोबर नाही. म्हणून भेद आणि अभेद असं आपण म्हणणार नाही, दोन्हीपैकी हे किंवा हे बरोबर असेल. खरे किंवा खोटे, तो खरं खोटं बोलतोय काय माहिती, म्हणजे एकतर तो खरं तरी बोलत असेल किंवा खोटं तरी बोलत असेल, तो खरंही बोलतो आणि तो खोटंही बोलतो असं तर असू शकत नाही ना. म्हणून खरे किंवा खोटे सारखं भेदाभेद, भेद किंवा अभेद. आणि इथे बघा मीठ भाकर, आता काय केलं, मीठ भाकर खाल्ली. आता याचा अर्थ मीठ आणि भाकरच खाल्ली, भाजी नाही घेतली त्याच्याबरोबर, वरण भात किंवा असं इतर पदार्थ नाही खाल्ले, फक्त मीठ आणि भाकर एवढंच खाल्लं असेल नाही. म्हणजे मग आपण म्हणताना सहज म्हणतो काय मीठ भाकर खाऊन आलो, पण मीठ भाकर खाऊन आलो म्हणजे मीठ भाकर वगैरे इतरही आणखी गोष्टी असे त्याचे मीठ पण महत्वाचं, भाकरही महत्वाची, आणि या व्यतिरिक्त आपल्याला आणखीनही पद सांगायची, दोन्ही महत्वाचे असून आणखीन दुसरी पदं पण सांगायची, म्हणून ते द्वंद्व समास, दोन्ही पदे महत्वाची. आता द्वंद्व समासाचे आणखीन उपप्रकार बघा आता. तर कुठले उपप्रकार आहे, तर एकतर इतरेतर द्वंद्व, दुसरा आहे वैकल्पिक द्वंद्व आणि तिसरा आहे समाहार द्वंद्व. आता वैकल्पिक द्वंद्व, इतरेतर द्वंद्व आणि समाहार द्वंद्व. आता इतरेतर द्वंद्व मध्ये काय असणार आहे बघा. आता समासाचा विग्रह जेव्हा आपण करतो तेव्हा आणि व या समुच्चय बोधक उभयान्वयी अव्ययांनी करावा. आणि व हे दोन समुच्चय बोधक, दोन समुच्चय बोधक कसं की समूह दाखवतंय की हे पण हे पण असं आणि सगळ्याच गोष्टी असं, म्हणून आणि आणि व या समुच्चय बोधक उभयान्वयी अव्ययांनी करावा. वैकल्पिक द्वंद्व समासामध्ये वैकल्पिक या शब्दाचा अर्थच हे किंवा हे, विकल्प असं की तुम्ही दोन्हीपैकी एक. तर समासाचा विग्रह करताना किंवा, अथवा किंवा वा या विकल्प दाखवणाऱ्या उभयान्वयी अव्ययाने करा की हे किंवा हे बरोबर असेल किंवा अथवा हे अथवा ते, हे वा ते अशा पद्धतीने करावा. आपण शक्यतो किंवाने करतो, पण तुम्ही अथवा आणि वाणी केलं तरी बरोबर असणार आहे. समाहार द्वंद्व, समाहार द्वंद्वामध्ये समासातील पदांचा विग्रह करताना त्यातील पदांचा अर्थाशिवाय त्याच जातीच्या इतरही पदार्थांचा समावेश होत असतो. म्हणजे त्यासारखेच दुसरे पदार्थ सुद्धा त्याच्यामध्ये आलेले असतात, पण आपण ते न सांगता फक्त त्याच्यातील एक दोन पदार्थांबद्दल, एक दोन गोष्टींबद्दल बोलतो आणि बाकीचे त्याच्यामध्ये आहेच असं गृहीत धरतो. म्हणून ते न सांगता आपण वगैरे किंवा इत्यादी असं आपण शब्द वापरत असतो. आता त्याची काही उदाहरणं बघा. आता पहिले इतरेतर द्वंद्व समासाची उदाहरणं बघूया. हरिहर, हरी आणि हर हे दोन्ही महत्वाचे, हरी आणि हर आणि दोन्ही बद्दल बोलायचे तर इतरेतर द्वंद्व समास. इतर द्वंद्व शंकर आणि विष्णू आणि विष्णू. बहीण भाऊ, बहीण आणि भाऊ इतरेतर द्वंद्व समास. कृष्णार्जुन, कृष्ण आणि अर्जुन इतरेतर द्वंद्व समास. बघा सगळे आणीनीच आपण जोडलेले. विटी दांडू, विटी आणि दांडू इतरेतर द्वंद्व समास. अहि नकुल, अहि नकुल, अहि आणि नकुल इतरेतर द्वंद्व समास. दक्षिणोत्तर, दक्षिण आणि उत्तर इतरेतर द्वंद्व समास. वैकल्पिक द्वंद्व समासामध्ये काय होतं की हे किंवा ते असं असेल तर त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेला तुम्हाला लक्षात येईल की शक्यतो विरुद्धार्थी शब्द एकत्र येतात. खरे खोटे, खरे किंवा खोटे, खरे किंवा खोटे वैकल्पिक द्वंद्व समास. 3 4, 3 किंवा 4 वैकल्पिक द्वंद्व समास. बरे वाईट, बरे किंवा वाईट, एक तर बरे वाईट, बरं असेल किंवा वाईट असेल वैकल्पिक द्वंद्व समास. पास नापास, पास किंवा नापास दोन्हीपैकी असेल वैकल्पिक द्वंद्व. सुख दुःख, सुख किंवा दुःख वैकल्पिक द्वंद्व समास. धर्माधर्म, धर्म किंवा अधर्म, अधर्म असं पाहिजे तर तिथे सुद्धा वैकल्पिक द्वंद्व समास. तर आता लक्षात घ्या, तुम्हाला असंही उदाहरण विचारू शकतात 4 5, मग आता 4 5 4 किंवा 5 असं त्याचं यायला पाहिजे, किंवा 15-20 तर 15 किंवा 20 अशा पद्धतीने तुम्ही शब्द हे जर संख्या आली त्याच्यामध्ये तर तुम्ही अशा पद्धतीने विग्रह करायचा. पुढचा प्रकार बघा की समाहार द्वंद्व समास. समाहार द्वंद्व समासामध्ये खाणे पिणे. आता खाणे पिणे म्हणजे काय? खाणे पिणे वगैरे अशा पद्धतीने समाहार द्वंद्व. नुसतं खाणे पिणे, नुसतं खाणे पिणे नसतं, तर त्याच्या व्यतिरिक्त आपण जेव्हा जेवायला बसतो तेव्हा खात पीत जरी असलो तरी आपण आणखीनही काही कामं इतरही करतो, म्हणजे एकमेकांशी गप्पा मारणं असेल किंवा इतर काही गोष्टी असतील. तसंच सडा संमार्जन, सडा संमार्जन वगैरे. सडा संमार्जन करताना आपण रांगोळी काढतो, अशा इतर अनेक गोष्टी करत असतो त्याच्याबरोबर. म्हणून समाहार द्वंद्व. समाहार द्वंद्वामध्ये ते दोन्ही तर पद महत्वाची आहेच, पण त्याच्यासारखे इतरही पदार्थ त्याच्यामध्ये अनुसृत असतात, येत असतात, म्हणून ते सुद्धा. भाजीपाला, भाजीपाला आणायला गेलो तर येताना आणखीन काही फळं वगैरे सुद्धा घेऊन येतो, म्हणून भाजीपाला. गप्पा गोष्टी, गप्पा गोष्टी करताना आपण गप्पा गोष्टी गाणी म्हणतो, म्हणजे गप्पा गोष्टी वगैरे. पुरी भाजी, मग पुरी भाजी त्याच्याबरोबर आणखीन काही पदार्थ पण खात असतो, नुसती पुरी आणि भाजीच नाही, म्हणून वगैरे. अंथरूण पांघरून, आईने तुम्हाला सांगितलं अंथरूण पांघरून टाक रे, मग तुम्ही अंथरूण घेतलं आणि पांघरून घेतलं, आई म्हणेल मग उशा कोणी घ्यायच्या, म्हणजे अंथरूण पांघरून वगैरे, म्हणजे उशा पण त्याच्यामध्ये आल्या पाहिजे. इतरही आणखीन त्याला असेल तर गोधडी असेल, चादरी असेल, म्हणून अंथरूण पांघरून वगैरे समाहार द्वंद्व समास. लक्षात आलं? तर यासारखं हे समजलं तुम्हाला इथपर्यंत समाहार द्वंद्व समास?